हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर आज गणेश विसर्जन आहे, तर मस्त असं आवरून मी रेडी झालेली आहे, साडी पण वेअर केलेली आहे. तर कशी वाटते नक्की सांगा. तर आता सुट्टी आहे त्यामुळं निवांतच आवरत आहे मी आज. पूर्ण आता स्वयंपाक वगैरे सर्व काही बाकी आहे अजून, फक्त आता चहा वगैरे, आता देवपूजा झाली आहे आणि आता बाकीचं आवरून घेते आता पटकन. तर बघत राहा व्हिडिओ. आज ना खूप दिवसानंतर असा निवांत वेळ भेटलाय, तर सर्वांनी माझ्यासोबत चहा प्यायला या. मी पण चहा घेते, तुम्ही पण या. रोज तर ना खूप गडबड असते, कारण अवनी स्कूलला जाते आणि तिचा टिफिन वगैरे सर्व काही, त्यामुळे ना खूप गडबड असते आणि चहा वगैरे आपण असा निवांत घेता येत नाही. धावपळीतच आपण पिऊन घेतो आणि पटकन स्वयंपाकाला पण लागायचं असतं. त्यामुळेच मग आज निवांत वेळ भेटला, मस्त चहा वगैरे घेतला छान असा आणि त्याच्यानंतर थोडंसं बेड वगैरे आवरत आहे इकडे. तर आमच्या रूमला ना म्हणजे घराला पूर्ण स्लॅबचं घर बांधलेलं आहे, पण आणखी अजून प्लास्टर वगैरे बाकी आहे, काम बाकी आहे घराचं. त्यामुळे ना खूप असं म्हणजे नाही का वाळू आणि सिमेंट मग थोडंसं वाळू पडत असते सारखी बेडवर, म्हणून मग मी मागच्या साईडला नाही का पडदा लावून घेतला इकडे.
जो पडदा आहे ना, तर प्लास्टर केलेली नाही आहे ना रूम, तर मग ते सिमेंट नाही नाही वाळू वगैरे सारखं परत पडत राहतं खाली, म्हणून मग मी ते लावलं आहे आणि आता पूर्ण लावून घेणार आहे मी. मग तुम्हाला फायनल लुक दाखवेल, नक्कीच बघा.
आपलं घर कसंही असलं तरी त्याला सजवणं आणि नीटनेटकं ठेवणं ही पूर्णपणे आपली जबाबदारी असते. त्यामुळं पुण्यातून आल्यापासून गावाकडच्या घराला नाही का मी थोडंफार माझ्या पद्धतीने सजवण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न करत असते सारखं.
आपली परिस्थिती कशीही असो त्याला जुळवून घेणं हे आपलं कामच असतं आणि जेवढं आपण जुळवून घेण्याचा प्रयत्न करू तेवढ्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी सोप्या होऊन जातात आणि ॲडजस्ट करायलासुद्धा सोपं होऊन जातं. म्हणूनच आता मी इथे नाही का गावाकडं आल्यापासून सगळं नाही का वेगळं होतं, नवीन नवीन होतं माझ्यासाठी, कारण लग्न झाल्यापासून मी पूर्णपणे पुण्यातच राहत होते. सगळ्या सोयीसुविधा तिथं अवेलेबल होत्या, पण गावाकडं कसं थोड्याशा सोयी आपल्या आपल्यासाठी नाही का नवीन असतात आणि आपल्याला ज्या गोष्टींची सवय नसते त्या सर्व काही गोष्टी या गावांकडे होत असतात. पण मी आता जेवढं जुळवून घेणार घेता येईल तेवढं मी घेत असते आणि सवय नसतानाही पूर्णपणे प्रयत्न करत असते बाकी गावाकडच्यासारखं नाही का व्यवस्थित सगळं काही कामं वगैरे करण्याचे घरातले. मग कसं असतं ताई दादांनो, सगळी वेळ सारखी नसते, कधीतरी चांगली कधी वाईट अशी वेळ असते आणि वेळ पण थांबून राहत नाही. पण त्या कठीण वेळेमध्ये एक एक पाऊल कसं समजदारीने आपण टाकतो त्यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि ज्यावेळी ती वाईट वेळ निघून जाते त्यावेळी आपल्याला वाटतं आणि त्या गोष्टीचं एका समाधान पण असतं, अरे वाईट वेळ होती तरी आपण न खचता न डगमगता किती छान आणि संयमाने त्या गोष्टीला सामोरे गेलो, याचं पण समाधान असतं. प्रत्येक परिस्थिती आपल्या म्हणण्याप्रमाणे चालत नाही, तर परिस्थिती येते जाते, त्या परिस्थितीचा आपण जास्त काही विचार करायचा नाही. सगळी कामं वेळच्या वेळी करत राहायचे आणि प्रयत्न हे करत राहायचे कायम, कधी ना कधी यश हे भेटतच असतं आपल्याला. मी तर याच गोष्टी सगळ्या मनात ठेवूनच बाकी आता सर्व काही कामं करत असते. आपल्याला यश हे कधी ना कधी भेटेल आणि सगळ्या वेळेचा आपण फायदाच करून घ्यायचा आणि कुठलाही वेळ अगदी वाया जाऊ द्यायचा नाही. पुरेपूर असा वेळ आहे आपल्याकडे, तर त्या गोष्टीचा आपण नक्कीच फायदा घेतला पाहिजे, नक्कीच काही ना काही करत राहिलं पाहिजे. आणि असा वेळ वाया घाल न घालवता आपण जर सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे करत राहिलो तर आपल्या प्रयत्नांना यश नक्कीच मिळतं.
त्या मागच्या साईडला बघा किती आळूचे पानं आहे ना, खूप मोठे मोठे झाले तर, आणि आता नाही का ते काढून टाकायचे आहेत. खूप अडचण झालेली आहे इकडे, बघू शकता तुम्ही. आज विसर्जन आहे गणपती बाप्पांचं आणि आभाळ पण आता झाले भरून, शक्यता नाकारता येणार नाही, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. बघा किती छान आणि मस्त वातावरण झालं आहे. आमचं आत्ता जेवण वगैरे झालं आहे. अजून आता विसर्जनाची तयारी करायची आम्हाला. आमच्या छोट्याशा बाप्पाचं विसर्जन करायचं आहे मस्त असं, आणि प्रसाद पण बनवायचा आहे शिऱ्याचा, तर बनवल्यावर दाखवतेच तुम्हाला सर्वांना. चला तर मग.
इकडे ना घराच्या समोर आता मुरुम टाकायचं काम चाललं आहे आणि ट्रॅक्टर त्यामुळेच काढलेला आहे आज बाहेर. मुरुम पण घेऊन यायचं आहे ना, त्यामुळे पाऊस जर पडला नाही तर काळी माती असल्यामुळे बघा खूप जास्त प्रमाणात चिखल होत असतो. आणि आता बाकीची कामं मी आवरून घेतली. आता प्रसाद आता बनवते. शिऱ्याचा प्रसाद असा मस्तपैकी बनवला आहे, हे बघा.
हा बघा बाप्पाचा प्रसाद रेडी झालेला आहे इथं, बघू शकता. खायचं आहे तुला? थांब, तुला वेळा काढून ठेवला देते. आता विसर्जनाची तयारी झाली, आता आरती करून घेणार आहे आम्ही मस्तपैकी आणि नंतर विसर्जन.
गणपती बाप्पा ते बघ ना, नाचवतोय माझ्यासारखं.
सर्व तयारी झाली आहे, आता मस्त आरती करणार आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करणार. तर चला मग करून घेऊ आरती.
टाईम पण खूप झाला होता आणि दुपारी सगळे आवरता आवरता मला बराच टाईम झाला होता. मग आरती वगैरे करून घेतली, प्रसाद अगोदर बनवून घेतला बाप्पांसाठी आणि प्रसाद पण ठेवला बाप्पांना आणि आरती करून घेतली. मी आणि अवनी फक्त शिव आम्ही तिघेच जण आहोत विसर्जनांना, कारण सासूबाई गावाला गेलेल्या आहेत आणि अवनीचे पप्पा आणि अण्णा आमचे ते पण मुरुम वगैरे भरत आहेत ट्रॅक्टरमध्ये, कारण बाहेर गेलेले आहेत ट्रॅक्टर घेऊन. तर त्यामुळे आम्ही तिघेच जण आता इथं विसर्जन करून घेत आहोत बाप्पांचं. मस्त असे फुलं वगैरे आणून छान असे अवनीने तयारी केली, खाली रांगोळी वगैरे काढली होती बाप्पांच्या विसर्जनासाठी. आणि मला बाकीचं काम आवरेपर्यंत तिने ही सर्व काही तयारी करून ठेवली होती. आणि या गोष्टींमध्ये पण खूप जास्त इंटरेस्ट आहे तिलासुद्धा माझ्यासारखा. माझं बघून बघून ती सगळ्या गोष्टी करत असते. आमचा शिव पण मध्ये मध्ये करतोय, बघू शकता तुम्ही किती छान आणि सुंदर रांगोळी काढलेली आहे तिने इकडे. आणि बाकीचं मग मी तयारी करून घेतली, आरती करून घेतली आणि पाण्यामध्ये आता आम्ही छोट्याशा बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. आणि हे गणपती बाप्पा विसर्जनानंतरसुद्धा आमच्या घरामध्येच राहणार आहेत. याचा खरंच या गोष्टींचा आनंदच आहे. हे बघू शकता, असं विसर्जन आम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेलं आहे बाप्पांचं. आणि खूप छान वाटत होतं, सगळ्या गोष्टी आपण करतोय नाही का. आणि लहान मुलं पण आपलं निरीक्षण करून त्या सगळ्या गोष्टी करत असतात. म्हणूनच तर हे सणवार जसे आपण करू तसे पुढच्या पिढीपर्यंत पोचत असतात, हे यातूनच लक्षात येतं आहे. आणि हे बघा खूप छान आणि मस्त विसर्जन झालं आणि प्रसाद पण वाटून टाकला सगळ्यांना आणि आम्ही पण खाल्ला. तर हे बघा गणपती बाप्पा आमचे.
मूर्ती जरी छोटी असली तरी त्याची स्थापना पण आम्ही पूर्ण ह्या नाही का पूजाविधीने केली होती, घरगुतीच पूजा. आणि नाही का व्यवस्थित असं दहा दिवस आम्ही गणपती बाप्पांना वेगळं स्थान दिलं होतं घरामध्ये आणि सजावट वगैरे करून. आणि आता ना रोज सकाळ संध्याकाळ आरती पण व्हायची. तर आता खूप आता सुनं सुनं वाटेल घरामध्ये, पण तरीसुद्धा हे गणपती बाप्पा आहेत, यांचीच प्रार्थना आणि पूजा अर्चना जशी होईल तशी आपण रोज जसे घरातल्या पूर्ण देवाची करतो तसंच गणपती बाप्पांना पण रोज सकाळ संध्याकाळ नाही का पूजा करायची. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामधले जे काही संकट असतील ते सर्व काही दूर करतील बाप्पा, याच आशेने आणि हीच प्रार्थना बाप्पांकडे. तर आता मस्त असं विसर्जन झाले, बसलो आहे आम्ही, कारण अवनीला तर खूप छान वाटत होतं. तिला ना बाप्पा लहानपणापासून खूप आवडतात आणि आम्ही बसवले होते, पुण्यामध्ये सुरुवात पण केली होती, पण इकडे आल्यानंतर काही कारणामुळे काही आम्हाला मूर्ती आणणं शक्य झालं नाही. तरीसुद्धा आम्ही ह्याच छोट्या बाप्पांची अगदी मनोभावे सेवा केली.
हाय, नमस्कार सर्वांना. तर आज अनंत चतुर्दशी होती आणि आमच्या बाप्पांचं विसर्जन पण झालेलं आहे चांगल्या पद्धतीत.
आमच्या इटुकल्या पिटुकल्या बाप्पांचं विसर्जन झालं आणि बाकीचे आता घरातली कामं राहिलेली करून घेते. आणि शिव पण आमचा मध्ये मध्ये करतोय, भांडी वगैरे घासून घेते. तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज दादांनो ताईंनो सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. आणि thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना bye bye. Thank you so much.